महिना मोठा शुभयोगांचा रचनात्मक कार्य करण्याचा, ना कुणाशी स्पर्धा असावी ना कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, तर केवळ स्वतःला सिद्ध करण्याची इच्छा असावी. ही बाब धनुराशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. एक ध्येय निश्चित करून त्यानुसार वाटचाल करणाऱ्या लोकांची रास म्हणून धनुराशीची विशेष ओळख आहे. ही बाब सर्वोत्तम आहे असं आपण म्हणू शकतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत हे तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरुदेव पंचम स्थानात विराजमान आहेत. पत्रिकेतील पंचम स्थान हे क्रिएटिव्हिटीचं स्थान असतं. तसंच येथून गुरुदेवांनी तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे, ज्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक पद्धतीने विकसित होत आहे. सकारात्मक प्रगती घडून येणं, शैक्षणिक यश प्राप्त करणं, एखादं ध्येय ठरवल्यानंतर ते पूर्ण करण्यासाठी परिश्रम करणं, अशा सर्व बाबी तुमच्या व्यक्तिमत्वात समाविष्ट झालेल्या आहेत. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव या काळात तृतीय स्थानात म्हणजे धनाच्या धनस्थानात विराजमान आहे. भावात भावम नियमानुसार ही अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. विशेष बाब म्हणजे तुमचे पंचमेश मंगळदेव हे देखील तिथे आलेले आहे. आता शनी आणि मंगळ हे दोन्ही शत्रुग्रह असले तरी त्या दोघांना पत्रिकेतील तृतीय स्थान विशेषत्वाने मानवतं. त्यामुळे या सर्व दृष्टीने तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश देखील आहेत. तुमच्या परिश्रम स्थानातच विराजमान आहेत. जसं मी आत्ताच सांगितलं की तिथे पंचमेश मंगळदेव देखील आलेले आहेत. या दोन्ही ग्रहांना पत्रिकेतील तृतीय स्थान विशेषत्वाने मानवतं. परिणामस्वरूप या काळात तुमच्या परिश्रमाला योग्य दिशा प्राप्त होईल. मात्र सोबतच एखाद्या कार्यात अचानकपणे एखादी चूक होणं असे दोन विरुद्ध प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून त्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी असा सल्ला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या काळात वास्तूचे शुभयोग निर्माण झालेले आहेत. मात्र तरीसुद्धा वास्तू घेताना किंवा व्यवहार करताना विचारपूर्वक निर्णय घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण या काळात वास्तूचे शुभयोग आणि सोबतच फसवणुकीचे योग असे दुहेरी योग निर्माण झाले आहे. याशिवाय आपल्या आईची तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. घरातील सुखशांतता भंग पावू शकते, म्हणून त्या बाबतीत जागरूक राहावं असा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना यशदायक म्हणता येईल. शिक्षणात खूप मोठं यश या काळात प्राप्त होऊ शकतं. संततीने आज्ञाधारकपणे वागणं, शिक्षणात यश मिळवणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहेत. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. संतती ही शेवटी संतती असते. खोडकरपणा, खेळकरपणा हे त्यांचं वय असतं, त्यानुसार या महिन्याच्या त्यांच्या खोड्या बऱ्याच वाढणार आहेत, म्हणून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होऊ शकतं. स्पर्धा परीक्षेत तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढत आहेत. अर्थात परिश्रमाला पर्याय नाही. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर न्याय मिळण्याच्या संधी देखील वाढत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांना या दोन्ही आघाड्यांवर सकारात्मक यश प्राप्त होईल. ध्येय निश्चित करून तुम्ही वाटचाल करीत असतात. राशीस्वामी पंचम स्थानात आलेले आहेत, ज्यामुळे नोकरी असो किंवा व्यवसाय असो तुम्ही विशिष्ट यश गाठणार आहात. म्हणून हा काळ तुमच्यासाठी शुभ आहे, त्याचा पूर्णपणे लाभ घ्यायला हवा.
भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या काळात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशीस्वामी गुरुदेव पंचम स्थानात विराजमान आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. शनिदेवांचं तृतीय स्थानातील गोचर देखील तुमच्यासाठी मोठा शुभ संकेत म्हणता येईल. एरवी कोणत्याही स्थानात असलेले शनिदेव कदाचित धनु राशीला अशुभ परिणाम देत असतील, मात्र तृतीय स्थानातील शनिदेव तुम्हाला लाभ देतात. याहून मोठी बाब म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानात शनिदेवां शुक्रदेवांद्वारे मालव्य राजयोग निर्माण झालेला आहे. हा देखील अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. असे अनेक शुभ संकेत या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झाले आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीचे कर्मे स्वस्थानापासून अष्टमात गेले आहेत. म्हणजे तुम्ही कर्म कराल, अत्यंत प्रामाणिकपणे कर्म कराल, त्यात अडथळे देखील निर्माण होतील. विशेष बाब म्हणजे तुमच्या कर्मस्थानात केतू ग्रह विराजमान आहे. आता केतूचा धर्म हा थोडेसे अडथळे निर्माण करणं हा आहे. कर्मात अडथळे जरी निर्माण झाले तरी त्यावर तुम्ही नक्कीच मात कराल, कारण तुमचं ध्येय निश्चित असतं आणि कार्याची दिशा देखील निश्चित असते. ते तुमच्यासाठी उपयुक्त राहील आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. लाभाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत, कारण तुमचे लाभेश शुक्रदेव सुखस्थानात उच्च अवस्थेत विराजमान आहेत. त्यामुळे या काळात तुम्हाला अनेक लाभ होतील. ते तुमच्यासाठी दीर्घकालीन देखील राहतील. वास्तूतून, वाहनातून तुमच्यासाठी लाभाचे योग आहेत, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या काळात लांबच्या प्रवासाचे भरपूर योग निर्माण झाले आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हे प्रवास तुम्ही नोकरीसाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी करणार आहात. त्यातून तुम्हाला दीर्घकालीन लाभ देखील प्राप्त होईल. शिक्षणावरील खर्च हा योग्य मानला जातो. शिक्षणावर जेव्हा आपण योग्य काळात योग्य प्रमाणात खर्च करतो तेव्हा भविष्यात त्यापासून आपल्याला लाभ प्राप्त होतो. म्हणून हा खर्च तुम्ही निश्चितच करावा, प्रगती साध्य करावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं.
त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी दोन, अकरा आणि वीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तसंच नऊ, अठरा आणि सत्तावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता धनु जातकांसाठी रेड जेस्पर ब्रेसलेट परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. हे ब्रेसलेट परिधान करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश प्राप्त होतं. रेड जेस्पर ब्रेसलेट परिधान करण्याबद्दल असं सांगितलं जातं की हे रत्न शारीरिक मजबूती, ऊर्जा, स्टॅमिना, एकाग्रता वाढवते. जर तुम्ही खेळाशी जोडलेले असाल तर त्यात तुम्हाला अधिक परिश्रम करावे लागतात. अशा वेळेस हे ब्रेसलेट धारण करणाऱ्यांना तेवढा थकवा जाणवत नाही. तसंच लाल जेस्पर ब्रेसलेट खूप स्टायलिश आहे. हे धारण केल्याने जीवनात सकारात्मकता निर्माण होऊन भाग्यात वृद्धी देखील होते. नैराश्याचे शिकार असाल ती दूर होते. लाल जेस्पर मंगळाचा अशुभ प्रभाव कमी करतो. भीती कमी होऊन लढ्याची शक्ती वाढते. असे हे ब्रेसलेट परिधान करण्यासाठी मंगळवारी मंगळाच्या होऱ्यात म्हणजे पहिल्या होऱ्यात धरणी गर्भ संभूतम विद्युत कांती समप्रभम कुमारम शक्तिहस्तम तम मंगलम प्रणमाम्यहम हा मंत्र अकरा वेळा म्हणून हे रत्न परिधान करावे. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून येण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.